अमरावती जिल्ह्यातील आठही मतदारसंघात अपक्ष उमेदवारांमुळे काट्याची टक्कर पाहायला मिळाली. त्यामुळे जिल्ह्यात मिश्र स्वरूपाचा निकाल पाहायला मिळाला. यात महायुतीचे सहा तर महाविकास आघाडीचे एक आणि बडनेराचे रवी राणा विजयी झालेत.
संपूर्ण अमरावती जिल्ह्यात सर्व आठही मतदारसंघात निवडणूक चुरशीची झाली होती, कारण सर्व जागांवर बंडखोर उमेदवार अपक्ष म्हणून रिंगणात होते. त्यामुळे राजकीय पक्षांच्या उमेदवारांची राजकीय समीकरणं बिघडली. बडनेरा मतदारसंघात तर तब्बल बहुरंगी लढत होती. त्यापैकी चार राजकीय दिग्गज होते. त्यामुळे मतदार नेमके कुणाच्या पदरात मतांचं दान टाकतात याकडे साऱ्यांचं लक्ष लागलं होतं. शनिवार संध्याकाळपर्यंत हाती आलेल्या निकालानुसार अमरावती मतदारसंघातून अजित पवार गटाच्या सुलभा खोडके, बडनेरा मतदारसंघातून युवा स्वाभिमानी पक्षाचे रवी राणा, मोर्शी मतदारसंघातून भाजपचे उमेश यावलकर, मेळघाट मतदारसंघातून केवलराम काळे, तिवसा मतदारसंघातून भाजपचे राजेश वानखडे, धामणगाव रेल्वे मतदारसंघातून भाजपचे प्रताप अडसड, अचलपूर मतदारसंघातून भाजपचे प्रवीण तायडे तर दर्यापूर मतदारसंघातून ठाकरे गटाचे गजानन लवाटे जिंकले आहेत. मेळघाटचे केवलराम काळे हे एक लाखांपेक्षा अधिक मतांनी विजयी झाले. तर काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्या यशोमती ठाकूर या आपला गड तिवसा मतदारसंघातून पराभूत झाल्यानं राजकीय वर्तुळात आश्चर्य व्यक्त करण्यात येत आहे.
विजय जो आहे हा विजय महायुतीचा विजय, भाजप युवा स्वाभिमान पार्टीच्या कार्यकर्त्याचा विजय, आरपीआयच्या कार्यकर्त्याचा विजय आणि भगवा वादळ आणि निळ्या वादळाला हा विजय मी समर्पित करत आहे की ज्या पद्धतीनं अमरावती जिल्ह्यामध्ये अचलपूर जिल्ह्याच्या अचलपूर मतदारसंघाच्या आमदारांनी खेळी करून नवनीत राणाचा पराभव केला, त्याचा हिशोब अमरावती जिल्ह्याच्या जनतेने घेतलेला आहे की विकासाला थांबवलं, एक अमरावती जिल्ह्याचं नेतृत्व नवनीत राणा त्यांना थांबवलं, म्हणून आज हा संपूर्ण विजय भगवा वादळ आणि निळ्या निळ्या वादळाला मी समर्पित करताय.